माझं मी सुमेधा विजय बर्वे, मी खारोडीला राहते आणि इथे आपल्याकडे फारच महाग आहे. जवळच्या अंतराला सुद्धा वीस वीस रुपये घेतात virar वसईमध्ये. आणि मुंबईला मी आत्ता गोरेगावला जाऊन आले, किती लांब म्हणजे गोरेगाव स्टेशनपासून M T N L west, Goregaon west दहा रुपये फक्त घेतले त्या लोकांनी. इतकं बरं वाटलं मला. तसं व virar वसईमध्ये व्हावं असं मला वाटतं. हे मयुरेश वाघाने काम करावं अशी माझी अपेक्षा आहे.
आमच्या इकडचे अजून वीसच रुपये रिक्षाचं भाडं आहे, कमी केलेलं नाही. तर तुम्ही ह्याचा प्रश्न सोडवावा. परवडत नाही म्हणजे अहो, आमच्या इकडनं विठ्ठल मंदिर किती जवळ आहे आणि त्याच्यासाठी वीस रुपये. आधी दहा रुपये होतं, मग पंधरा, मग वीस, वीस तर आता कोरोनापासून वीसच झालेलं आहे.
मी रोहिणी चंद्रकांत खरे, यशवंतदीप सेंट्रल पार्कजवळ राहते आणि आमच्या इथून स्टेशनला जायला जाऊन येऊन चाळीस रुपये लागतात. आम्हाला पेन्शन विन्शन काही नाही आहे, मग आम्हाला ते परवडत नाही. तेव्हा रिक्षेचं भाडं कमी व्हावं अशी आमची इच्छा आहे. आधी दहा रुपये होतं, मग पंधरा झालं ना, आणि आता वीस, पंचवीस. नुसतं आत आलं सेंट्रल पार्कमध्ये तरी साठ रुपये घेतात.
म्हणजे विठ्ठल मंदिरपासून.
हां.
मी आता दोनशे रुपये देऊन आले ईस्टवरनं.